आपली पंढरपूरची झणझणीत अशी बाजार आमटी तयार झालेली आहे. बघा किती छान असा कट आलेला आहे वरती, मस्त दिसतेय आणि चवीलाही भन्नाट लागते.
तर हीच बाजार आमटी आपण आज सोनालीज किचनमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सोनाली, सोनालीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर झणझणीत आणि मस्त अशी बाजार आमटी कशी बनवायची तेच आपण आज सोनालीज किचनमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मूग डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ अशा तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. मिक्स डाळींची मस्त अशी आपण बाजार आमटी बनवायची आहे. तर इथे डाळी आपण निवडून घेतल्या, याला आता स्वच्छ धुवून घेऊया. कुकरच्या भांड्यामध्ये मी याला स्वच्छ धुवून घेतलं, स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी काढलं. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद आणि थोडंसं तेल. तर इथे आपण डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तेल घातलं, तेल आणि हळद घालून व्यवस्थित डाळ मिक्स करून घेऊया. आता कुकरचा डबा कुकरमध्ये ठेवला आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण याचा मसाला बनवून घेऊया. तर इथं आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. त्यामध्ये मी वाळलेल्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, एकदम पातळ असे काप केलेले आहेत. तर हे खोबरं आता आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं, अगदी लालसर होईपर्यंत खोबरं आपण भाजून घ्यायचं आहे. आता खोबऱ्यामध्ये मी थोडंसं तेल घातलं. तेल घालून आपण व्यवस्थित खोबरं भाजून घ्यायचं. खोबऱ्यामुळे आपल्या भाजीला खूप मस्त अशी टेस्ट येणार आहे. खोबरं भाजून झालेलं आहे. आता खोबरं डिशमध्ये काढून घेतलं. आता त्याच कढईमध्ये आपण एक थोडंसं आणखी तेल घालू आणि चिरून घेतलेला कांदा भाजून घेऊ. तर हे बघा, इथे मी उभे कांद्याचे काप करून घेतलेले आहेत. तर आता तेलामध्ये आपण व्यवस्थित असा कांदा भाजून घ्यायचा आहे. हॉटेलमधली बाजार आमटी कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. आता हॉटेलसारखी टेस्ट आपण घरीच बनवणार आहोत. तर आपण एक 5 मिनटं लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाल्यावरती त्यामध्ये घालूया आपण बारीक चिरलेले टोमॅटो. टोमॅटो जास्त बारीक चिरलेले नाही आहेत, म्हणजे टोमॅटोचे काप करून घेतलेले आहेत ते या कांद्यामध्ये व्यवस्थित असे भाजून घेऊया. हे बघा, कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून द्यायचे. तर बघा, एक 5 मिनटं परतल्यावर आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता याला एका डिशमध्ये काढून मी थंड करून घेतलं. तोपर्यंत आपलं इथं खोबरं थंड झालेलं आहे. तर याची आता आपण पेस्ट तयार करून घेऊया. तर खोबरं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं. तर इथे आपण आलं लसूण या खोबऱ्यामध्ये घालायचं. खोबऱ्याची, आल्याची आणि लसणाची व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये फोडणीसाठी लागतं तेवढं तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये घातली 1 चमचा मोहरी. मोहरी तडतडली की त्यामध्ये घातले 1 चमचा जिरे. आपण जो कांदा आणि टोमॅटो परतून घेतला होता त्याची व्यवस्थित अशी पेस्ट तयार करून घेतली थंड झाल्यावरती. तीच पेस्ट आपण या फोडणीमध्ये घालायची आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची.
ते बघा, मस्त अशी फोडणी बसलेली आहे. तेल थोडंसं जास्त लागतं आपल्या बाजार आमटीला. तेल थोडंसं जास्त घातल्यावरती व्यवस्थित असा याला कट येतो. तर सगळी पेस्ट मी या तेलामध्ये घातली. आता हिला व्यवस्थित अशी परतून घ्यायची. हे बघा, तेल सुटेपर्यंत अगदी परतून घ्यायची हिला. मस्त असं हळूहळू तेल सुटू लागलेलं आहे. तर आता आपण पाहूया आपली किचन टिप. आता सणासुदीचे दिवस चालू झाले, त्यासाठी आपण रवा भरपूर प्रमाणात घरामध्ये आणून ठेवतो. तर ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं की आपल्या रव्याला हळूहळू आळीजाळी होऊ लागते. तर रव्याला आळ्या आणि जाळ्या लागू नये म्हणून काय करायचं सांगते मी पुढे व्हिडिओमध्ये. तर आपण जे खोबऱ्याचं आलं लसणाचं वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आपण फोडणीमध्ये घालून व्यवस्थित असं हलवून घेऊया.
फोडण्या.
आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतल्यावर त्यामध्ये आपण आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट घातली. ही पेस्ट आपण व्यवस्थित अशी परतून घ्यायची तेलामध्ये. हे बघा, तर मस्त असं तेल सुटेपर्यंत मी हे पेस्ट परतून घेतलेली आहे. तर रवा आपल्या भरपूर प्रमाणामध्ये आणलेला असतो, तर आळीजाळी लागू नये तर काय करायचं, रवा आपला स्वच्छ चाळायचा, कढईमध्ये ओतायचा, थोडा वेळ गरम करायचा आणि नंतर गार झाल्यावरती त्याला भरणीमध्ये भरून ठेवायचा. तुम्ही ही ट्रिक नक्की करून बघा आणि मग मला सांगा, कमेंट करून सांगा मला की बघा तुमच्या रव्याला आळ्या जाळ्या अजिबात लागणार नाहीत आणि तुमचा रवा भरपूर दिवस टिकेल. तर अर्धी वाटी गरम पाणी घालून आपण व्यवस्थित असे हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर रवा भाजून न घेता फक्त गरम करून ठेवायचा आणि थंड झाल्यावरती भरणीत भरायचा, म्हणजे भरपूर दिवस रवा टिकतो आणि रव्याला आळ्या जाळ्या लागत नाहीत. खूप महत्त्वाची टीप आहे ही, नक्की फॉलो करा. आता यामध्ये घालते मी 4-5 कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता घालून मी व्यवस्थित असं ही मसाला परतून घेतला. आता यामध्ये घालूया काही मसाले. यामध्ये घातला मी 1 चमचा गरम मसाला, थोडासा सांबर मसाला, थोडंसं लाल तिखट, 1 चमचा धनेपूड आणि 2 चमचे काळा मसाला. तर इथे मी सर्व मसाले घातलेले आहेत आपल्या ग्रेव्हीमध्ये. तर सर्व मसाले व्यवस्थित हलवून घेऊया. मसाले हलवून झाले, मसाल्याचा अगदी खमंग असा वास सुटलेला आहे. बघा तुम्ही, भाजी तर आपली मस्त अशी चविष्टच होणार आहे.
झणझणीत बाजार आमटी आपण बनवतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका.
आता मसाले सर्व व्यवस्थित परतून झाले तेलामध्ये. आता आपण शिजवून घेतलेली डाळ आपण व्यवस्थित घोटून घेतली होती. घोटून झाल्यावरती लगेच आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्हाला जरी डाळीची क्वांटिटी कमी वाटत असेल तर आमटी केल्यावरती भरपूर होते. साधारण 1 लिटर 1.5 लिटर आमटी तयार होते एवढ्या डाळीमध्ये.
हे बघा. आणि हो, एक लक्षात ठेवायची, बाजार आमटी बनवत असताना आपण यामध्ये गरम पाण्याचा वापर केलेला आहे. इथं आपण गार पाण्याचा वापर करायचा नाही. गरम पाणी वापरल्यावरच आपली भाजी व्यवस्थित एकसारखी होते आणि मिळून येते व्यवस्थित. हे बघा, आपण डाळ घालून व्यवस्थित अशी भाजी हलवून घेतली. आणखी पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे. हे बघा, मस्त. आता जरी तुम्हाला कट आलेलं दिसत नसेल तर जसं जसं भाजी शिजल तसं तसं या भाजीला वरती भरपूर असा कट येतो. तर मी इथं गरम पाणी घातलं आणि व्यवस्थित अशी भाजी हलवून घेऊया. हे बघा, आता याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. तर आणखी थोडंसं पाणी मी घालते, भाजी मला खूप घट्ट वाटते म्हणून. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे. पातळच आमटी असते ही, जास्त घट्ट आमटी नसते. तर बघा, हळूहळू आपल्या भाजीला उकळी फुटू लागलेली आहे. यामध्ये घालते मी चवीपुरतं मीठ.
सोनालीज किचनच्या रेसिपी जर आपल्याला आवडत असतील तर यूट्यूबवर सोनालीज किचनला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर सोनालीज किचनला फॉलो नक्की करा.
आता यामध्ये घातला मी शेंगदाण्याचा 2 चमचे कूट. मीठ आणि कूट घालून व्यवस्थित अशी भाजी हलवून घेऊया. आता घालूया यामध्ये 2 चमचे तिळाचा कूट. इथं मी शेंगदाणा आणि तिळाचं कूट वापरलेलं आहे. सर्व साहित्य घालून व्यवस्थित भाजी हलवून घेतली. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मस्त अशी भाजीला आपल्या उकळी फुटू लागलेली आहे. आणखी एक 5 मिनिटं याला व्यवस्थित असं उकळू देते. हे बघा, आता जरी तुम्हाला या भाजीवरती फेस आल्यासारखा दिसत असेल तर जसं जसं आपली भाजी शिजत येईल, जसं जसं फेस कमी होत जातो तसं तसं आपल्या भाजीचा कट वरती दिसायला लागतो. पुढं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. का बघा, मध्ये मध्ये सतत हलवत राहायचे भाजीला. तर एक 10 मिनटं झालेली आहेत, आपली भाजी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. मी गॅस बंद केला आणि बघा भाजी जशी जशी गार होते तसा तसा हा वरचा फेस निघून जात आहे. बघा तुम्ही, आता भाजी कोमट थंड झालेली आहे. बघा तुम्ही किती छान असा कट आलेला आहे आमटीला. मस्त आणि झणझणीत बाजार आमटी आपली तयार झालेली आहे. बघा तुम्ही, व्यवस्थित अशी मिळून आलेली आहे. मस्त असा कट आलेला आहे. कुठेही डाळ एकीकडे आणि पाणी एकीकडे झालेलं नाहीये. तर पंढरपूरची स्पेशालिटी झणझणीत बाजार आमटी आपली तयार झाली. वरून थोडीशी याला कसुरी मेथी हातावरती चोळून घालायची. मग बघा तुम्ही, खाताना इतकी भाजी भन्नाट लागते. आणि या पद्धतीने जर तुम्ही आमटी बनवली ही तर हॉटेलपेक्षा जास्त भारी टेस्ट आपल्या घरच्या आमटीला येते. बघा तुम्ही, तर बाजार आमटी आपली ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप भन्नाट लागते. तर भरपूर कमेंट्स होत्या बाजार आमटीसाठी, तर या पद्धतीनं बाजार आमटी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक जरूर करा, ते अगदी निशुल्क आहे. चला आपण पुन्हा भेटू अशाच झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.